श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्यासंदर्भात आज मुंबईत उच्चस्तरीय समितीची बैठक झाली. भूमी संपादनाची प्रक्रिया जलद गतीनं पूर्ण करण्यासाठी नगरविकास विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. तसंच श्री अंबाबाई मंदिरातील अंतर्गत कामांसाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या निधीला आज मान्यता देण्यात आली.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराचा एक हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा विकास आराखडा राज्य शासनाला सादर करण्यात आलाय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या आराखड्याला मान्यता देण्यात आली आहे. आता या आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी वरिष्ठ स्तरावरून हालचाली गतिमान झाल्यात. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आज उच्चस्तरीय समितीची बैठक झाली. Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे हे सुद्धा या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभागी झाले होते. पहिल्या टप्प्यात अंबाबाई मंदिरातील अंतर्गत कामं होणार आहेत. त्यामध्ये वॉटरप्रूफिंग, ड्रेनेज, सीसीटीव्ही कॅमेरे, विद्युत योजना, स्ट्रक्चरल दुरुस्ती अशा कामांचा समावेश आहे. भूमी संपादन प्रक्रिया वगळून उर्वरित कामं पहिल्या टप्प्यात सुरू करण्याचे आदेश मुख्य सचिवांनी दिले. त्यासाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी देण्यास उच्चस्तरीय समितीनं मान्यता दिली आहे. राज्याच्या पुरातत्व विभागाकडून ही कामं केली जाणार आहेत. त्यानंतर मंदिर परिसरातील भूमी संपादन प्रक्रिया सुद्धा जलद गतीनं पूर्ण केली जाणार आहे. भूमी संपादन प्रक्रियेतील अडचणी सोडवण्यासाठी नगरविकास विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्या समितीची बैठक पुढील आठवड्यात होईल. त्यानंतर भूमी संपादनाची प्रक्रिया सुद्धा वेगानं राबवली जाणार आहे. एकूणच राज्य शासनानं अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याला गती दिली आहे.